तर त्या कमेंटचं उत्तर द्यायची आता वेळ आली. बऱ्याच कमेंट आल्या मला मित्रांनो, आणि तो प्रश्न पण पडला होता, उगा भावाचा पण गैरसमज काढतो म्हणलं चला आजचा व्हिडिओ त्याच्यावरतीच बनवाव. दुसरा एक मॅटर पण झाला आहे बघा. हे आपलं सारखं जीवनालाच आपल्या कीड लागली, कीड मॅटरची तुम्हाला सांगतो. असं की ती एखादी कीड लाकडाला लागली ना, कशी तुम्हाला सांगतो, ते पाक पुट्टाच करून टाकतं, कुजून जातं लाकूड, तेव्हाच ती संपती. तसं आपल्या ह्यालाच लागली या परपंचालाच सारखं एक विघ्न झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, तिसरं झालं की सारखं. आता मी मध्ये म्हणलं होतं तुम्हाला, सासऱ्याची आणि आईची थोडी तकतक झाली. अहो, ही तकतक थोडी नाही झाली, लय लांब गेलेलं प्रकरण आहे, तुम्हाला काय सांगू. बरं, त्याच्यावरती मी स्पेशल व्हिडिओ बनवीन आणि तुम्हाला मी बोलणार आहे. आता ह्यात प्रियंकाची काय चुकी नाही, चुकी आमची झक मारली तुम्हाला सांगतो की सासऱ्याला खाल्ल्या घरी लावून. आणि ह्याच्यामुळेच तुम्हाला सांगतो सासूबाई पण राहिली नाही, ती गेलेली बिचारी माऊली गेली, लय सुखी बाबा, तिचं मानलं आपण. आणि तिच्याकडं फुल पाठिंबा आहे माझा तिला, इथून पुढं पण राहणार आहे. आणि रोज कॉलवर बोलणार मी, तिला घेऊन पण येईन, हे तर आयुष्यभर सांभाळतो. हे असला धिंगाणा केला, काय केलंय काय नाही ते तुम्हाला सांगतो. ही काय मी बोलणार नाही, ही आमची आईच बोलन. कारण तुम्हाला सांगतो, काल आई आलती, आईने ज्या गोष्टी मला सांगितल्या, बोलत बोलत आई रडली, तो सासरा काय इथं आमच्या घरावर सोडलाय काय, तो कशाला ठेवून गेलता, आमची इचकदानी करून गेलाय, बायको असल्याने ते बोलतोय घरात. अशा बऱ्याच काही गोष्टी झाल्या त्या, अक्षरशः वाईट वाटलं आईच्या डोळ्यातलं पाणी बघून. आई बहीण करून गेलेले आहेत इथून घेण्या आणि देण्याचं. बरं, मी काल मेहुणीला पण कॉल करून सांगितलं. मेहुणे म्हणली <clears throat> मी तर पहिल्यापासून तुम्हाला सांगते, बापाचा विरोध करते, पण तुम्हालाच वाटतं की मग बाबा लय मी कठोर झाली बापाला, पूजा अशी का बोलायला लागली, आज कळलं का म्हणले तुम्हाला, आज कळलं? येडं म्हणून मी बोलत नव्हते की माझ्याकडं बापाला थारा नाही, <clears throat> स्पष्ट तिने सांगितलेलं आहे. आणि साडूने सुद्धा सांगितलेलं आहे, लय त्रास दिलेला आहे त्या बाबांनी म्हणले. आणि ती तुम्हाला सांगतो <clears throat> अशा गोष्टी माझ्यापाशी 8 दिवस राहून 10 दिवस राहून तुम्हाला सांगतो माझ्याच आईला गोडा लावून गेले तिकडं खाली गेल्यावर. माझी इज्जतदानी माझी पण काढून गेले ते इज्जत. <clears throat> सोम्याशिवाय तर बोलत नाही मला. आणि इथं सोमा सोमा करतं, खायचं दात वेगळं आणि आपल्या वेळ आली कुठली, आपण बोलतोय काय, आपण करतोय काय, ह्याचं काय खरं आहे सासऱ्याचं तुम्हाला सांगतो. उद्याच्याला माझ्या मेवण्याचं लगीन झालं तर त्या सोनूला सुद्धा तुम्हाला सांगतो, त्या बायकोला सुद्धा असे ही करीन, जगून द्यायचं नाही तर मरून देत नाही जगून देत नाही, असली अवलाद या. म्हणून तुम्हाला सांगतो त्या मेहुण्याला <clears throat> जरा वेगळा मार्ग आम्ही देणार आहे.
आणि त्याला काय गोष्टी समजून सांगणार आहे, बोलणार आहे. कारण <clears throat> जी त्याच्या आईच्या नशिबाला आल्या ती त्याच्या बायकोच्या नशिबाला येऊ नाहीत, किंवा ती भोग त्या बायकोने बघू नाही, किंवा त्याने टेन्शनमध्ये आहे. आता आमच्यासारख्याने मी मेहुणीला सांगणार, ती हिला सांगणार, इकडं त्याला, ती कोणाला सांगणार? लय ही या ती माणूस. <clears throat> तर आईच्या तोंडून तुम्ही काय गोष्टी ऐका. तर ह्या गोष्टी मेहुणीच्या कानावर घातल्यात, ती घालून तिच्या भावाच्या कानावर, त्या घालून त्याला त्रास नको, त्याची काय त्यात चुकी नाही. पण आम्ही त्रास कसा पण सहन करेन हो, आमचं काय नाही. मेहुणे पण सहन कसा पण करेन, त्याचं काय नाही. हा त्रास मेहुण्याला नको आहे, त्याच्या लहान वयात त्या नशिबाला नको आहे. म्हणून जेवढं प्रयत्न होईल तेवढं आम्ही करणार. <clears throat> पण इथं पुन्हा इथून पुढं <clears throat> माझ्याकडून तांब्या भरून सुद्धा पाणी भेटणार नाही किंवा दारात उंबऱ्याच्या आत एंट्री नाही. <clears throat> आज स्पष्ट सांगतोय, तसं कृत्य करून गेलेलं इथून. दुसरी गोष्ट, बरंच विघ्न सुद्धा लग्नाच्या टायमिंगला आणलेलं होतं, ती पण आज बोलून दाखवतोय.
गप की बाबू.
अशी विघ्न आणली होती की लगीन जमलं, <clears throat> सुपारी फिपारी फोडून गेल्यावर आनंदात गाठी बिटी कपडे केली, समजा गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी हुटकान काढलं होतं, माझी पोरगी त्या भिकाऱ्याला द्यायचीच नाही, म्हणजे मी भिकारी, त्या भिकाऱ्याला माझी पोरगी द्यायची नाही. अहो लय कुठं ना काय सांगू तुम्हाला, त्यामध्ये ही जी आईने माझ्या सासूने एवढं सहकार्य केलेलं आहे मला, म्हणून त्या उपकार माझ्या कुठंतरी आहेत. म्हणून आज मी सासूबाईंवर नाराज होत नाही, रागाला जात नाही आणि त्यांचा आदर करतो आणि त्यांना सपोर्ट करतो, करणार, कायमचा करणार. अशा गोष्टीत शेवटी तिची लेकही तिच्याकडे येणार जाणार, कारण तिने पालन पोषण केलं, कष्टाने लेकरं मोठी केली, जे त्या मार्गाला केलं तेव्हा ती समध्याला मार्गाला लावूनच निघून गेली. बापाने कधी पोरीचं भविष्य बघितलं नाही, कधी पोराचं बघितलं नाही, कधी तुम्हाला सांगतो स्वतःचं त्याला माहीत नाही कसं राहायचं काय बोलायचं, ती काही लेकरांचे भविष्य बघा. हाही पण परपंच बिघडवायला लागलं. स्वतःची बायको तर लावली <clears throat> सांभाळता आली नाही, कमी कमी आमचं तरी परपंच करू द्या, आमच्या पण परपंच अडथळा नका आणू. आणि आमच्या लेकीला असं करतो, उद्या सुनन ते सोनूचं लगीन केलं तर तू असंच करशील, म्हणून त्यासाठी तटातूट करायची जरा थोडी ह्यांची. त्या सोनूला स्पेशल त्याचं काय असेल ते देऊन त्याला साईडला ठेवून त्याचं हे करायचं आहे. आणि त्याला आपण माहीत आहे काय असतं ते. अशा काय गोष्टी तुम्हाला सांगतो, एवढा त्रास झाला पश्चाताप इथं आल्यानंतर. तर आईने मला काय कॉल केला नाही काय नाही, बाहेरनंच असं उडत उडत कळलं होतं की तुझा सासरा धिंगाणा करून गेलाय असं तसं, एवढंच माहीत होतं की बाबा अवकात काढून गेलाय. पण इथं आल्यानंतर वेगळाच मॅटर.
जे तुम्हाला सांगतो, एखादा पुरुष आपल्या बायकोवर गाजवतो <clears throat> तेवढं बोलून गेलेलं आहे. अक्षरशः आई म्हणले घरी कोणच नव्हतं, पांडू बाहेर शूटिंगला गेलता, तू बायको घेऊन गेलता, व काय केलं फिलं म्हणजे दगड फिगोड घातलं, म्हणजे माझ्या डोक्याला ताप म्हणून मी काय बोलले नाही. मी तुला पण आता सांगितलंय आणि <clears throat> पांडूला सांगितलं नाही. तर असं काय बोललं असं हे समजायलाच आता आतुरता लागली असेल की बाबा असं सोमाच्या आईला प्रियंकाचं वडील काय बोललं, तर ती काय मी काय सांगत नाही आणि मी काय भेट नाही, हा एवढं सोशल मीडियावर असतंय. पण ती ऐकून तुम्ही सुद्धा तुमच्या पायाखालची जमीन सरकन किंवा तुम्हाला सुद्धा वाईट वाटन की खरंच कुठंतरी तुमचा सासरा चुकतोय, सासूने ह्या कारकारच निघून गेलेले आहेत. ह्याच्या आईच्या पण तोंडून एवढंच गेलं की तिथं लय किरकिर लागल्यानंतर आईच्या तोंडून एकच गेलं की तुमच्या असल्या किरकिरीमुळं सुद्धाच ते वहिनी सुद्धा निघून गेले असणार तुमची बायको, त्याच्यावरूनच वाढलं. अशा काही गोष्टी झाल्या त्या. तर काय झालं काय नाही हे तुम्हाला मी आईला आल्यानंतर आईला बोलायला लावतो, आई तोंडून सांगन, कळू द्या जगाला पण. उद्याच्याला म्हणा नको की सोमाचा सासरा दारात आला आणि सोमाने हाकलून लावला किंवा सांभाळला नाही किंवा पाणी दिलं नाही, त्याच्या पाठीमागचं कारण पण आहे. आपल्यावरती कुठली वेळ प्रसंग बघायचा असतोय, ह्याचं त्याचं कान फुगून यायचं तिकडनं आणि आमच्या इकडं चढायचं, तसलं धंदा बंद करा. आता आम्हाला चांगलंच कळलंय, आम्ही पण सावध झालेलो आहे. आता काय भानगड आहे काय नाही, कशामुळं ते येड्यानं करतंय सविस्तर मी तुम्हाला सांगेन. तर ते आता आम्हाला चांगलंच कळलेलं आहे की बाबा कोण फुगवतंय, कोण कान भरतंय आणि मग ती कसं एकागीत येतंय, दरवाजा वाजवतंय. तसला लाड आता समजा बंद केलेला आहे. चांगली गोष्ट झाली की आम्हाला सावध केलं, आम्ही सावध झालो. कोणाच्या सांगण्यावरून येतंय, कोण कान भरवतंय आणि इथं येऊन धिंगाणा करतंय, कालवा करतंय, ह्या गोष्टी आम्हाला माहीत झाल्या. तर तुम्हाला सांगतो, जर आपल्याला आपली सख्खी घरातली माणसं जेवणाचे पैसे घेते ते, आणि इथं आल्यावर आम्ही काय जेवणाचे पैसे लावलं का कशात मोजमाप केलं? हा सोन्याचा घास कन्यावून करतोय, फुकटच आहे ना. मग ह्यातच कळावं की आपलं कोण परकं कोण. शेवट किती केलं तरी फुगवणारे लोक आपले नसते ते. आपल्याला बायको मागं, पोरा सुना मागं आपल्या लिकी असते ते, शेवट पाठीपोटी शेवटपर्यंत सांभाळणार बघणार. त्यांचीच आई बहीण काढून गेलं तर पुन्हा थारा नाही.
तुमचं अधिकार होता लग्नाच्या आधी, आता नाही. लग्न झाल्यानंतर ज्या दिवशी लग्न होऊन येते त्या दिवशीच तिचं आडनाव आणि बापसुद्धा निघून गेलेला असतोय, ध्यानात ठेवा. आमचा परपंच आहे, आमचा बैलगाडा आहे, कसा हटायचा कसा करायचा काय आमचा आम्ही ठरवीन आता इथून पुढं. तुम्ही त्यामध्ये इफेक्ट करायचं नाही किंवा मध्ये यायचं नाही. आणि कोणाला दारात येऊन द्यायचं, कोणाला जवळ करायचं, कोणाला द्यायचं घ्यायचं ते आम्ही ठरवीन, आमचं मालक कोण नाही. प्रियंकाला पण काय गोष्टी बांधून घेतल्यात आणि मेहुणीला सुद्धा सांगितलं, तिला मेहुण्याला सुद्धा कॉल करायला लावणार आहे. आणि त्या मेहुणीसुद्धा बोलली असेल, तो पण व्हिडिओ बघतो. अशा गोष्टीत काय, पण त्या ह्यांच्या बिचाऱ्यांची कोणाची चुकी नाही. उलटं मलाच माझं सोन्याचं माझ्या मेहुण्याचं भविष्य अंधारात दिसतंय, म्हणून त्याला जरा सावध होणं आमचं काम आहे. त्या वाटेला कुठलंही दुःख जाऊन द्यायचं नाही, एवढं फक्त पूर्ण जबा आई बाप आम्हीच त्याचं दुसरं बायकून मी त्याने विसरून जायचं. आता बाकी सारं काय यायचं ते मायापाशी राहायचं, खायचं प्यायचं, हिथनं त्याचं मार्गाला लागायचं. पण नावाला येत आई बाप तुझं असं धर. अशा गोष्टी तर लय पश्चाताप झालेला आहे कालचं आईचं बोलणं ऐकून आणि हे कृत्य बघून. तर काय झालंय काय नाही समजा विचारात पडले असतील ते, त्याचा ब्लॉग पण मी बनवीन आणि तो येईल. तर ह्याच्यावरती तुम्हाला कसं वाटतंय काय, सासरा आज वेळ आली, आपली बायको निघून गेली, आपली बायको नांदवता आली नाही, कमी कमी लिकींचं तरी संसार ठेव. तिकडं येऊन पण इकडं पण असलं धिंगाणं केलं ना कुठंही थारा भेटणार नाही. ही गोष्ट आमच्या ताईला माहीत झालेली, ताईने सुद्धा तुम्हाला सांगतो डोक्यातनं काढून टाकलेलं आहे. आधार म्हणून द्यायचा नाही, द्यावं आवश्यक. समध्यांच्या डोळ्यात पाणी होतं की बाबा हाय आली वेळ सासऱ्यावर, बिचारे इकडं तिकडं भटकतं, या आहे तर राहावा असे करा, पण ती लायकीचं नाही. त्या हिथलं तिथं सांगेन, तिथलं हिथं सांगेन, हिथलं तिथं कान भरेन, काय कोणाचं ऐकन, हिथं येऊन हे करेन. तो लाड बंद केलेला आहे आता मी पूर्ण फुल स्टॉप. तर काय गंमत झाली आणि काय गोष्ट झालेली, अशी कुठल्या कृत्यामुळं मी एवढा चिडलोय किंवा वातावरण असं दूषित झालं, तर ते मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेन आईला घेऊन बसून. तर चला, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ती मला कमेंटमध्ये सांगा. वातावरण पेटणार आहे, वातावरण वाढणार आहे, एवढं ध्यानात ठेवा. चला, बाकी तुमचा आशीर्वाद.